आपला पहिला ब्लॉग आहे यूट्यूबवर. तर आता आणि मला कॅमेरा पकडायचं माहीत नाही म्हणून तर तुम्ही समजून घ्या. आज मी ब्लॉग बनवत आहे. धन्यवाद. तर भावांनो बघू शकता तुम्ही, आता आपण चाललो आहे ओम्याला आणायला. तिथं मला बोर घेताना गाडी दिसलेली आहे भावांनो, बघू शकता. हे बोर घेत आहे इथं सिस्टम आहे तिकडे. आपल्या पुढे हायवा चाललाय भावांनो, लय दुराळा उडवतोय. आता मी याच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. आता मी याच्या पुढे जात आहे भावांनो. आपण आलेलो आहे गावात आणि ही आपली शाळा आहे भावांनो. आपल्याला त्याला आणायला जायचं आहे काष्टीला भावांनो. तुम्ही बघू शकता आपण चाललोय त्यापुढं. रस्त्याचं काम चाललं आहे इथं, बघू शकता तुम्ही. काष्टी माटवण रोड काम इथं चाललंय फुलमध्ये भावांनो. बघू शकता. एकदम डांबरी रोड करणार आहे आता नवा. हायवा वगैरे काम चाललंय ओके मध्ये एकदम. बघू शकता तुम्ही काश्मीर वगैरे चाललाय रोड खतरनाक काम गर्दी आहे. आपल्याला आधी पेट्रोल टाकावं लागेल. तुम्ही बघू शकता आता आपण पेट्रोल पंपावर चाललेलो आहे पेट्रोल टाकण्यासाठी. आपण आलेलो आहे पेट्रोल टाकण्यासाठी पंपावरती भावांनो, बघू शकता तुम्ही. आता आपण परत चाललोय, आपलं पेट्रोल टाकून झालेलं आहे भावांनो. आता डायरेक्ट भेटतो तुम्हाला काष्टी. भावांनो पुढे जो ट्रॅक्टर चाललाय त्याच्यात बघू शकता तुम्ही काय आहे, त्याच्यात आहे कापूस. तर फायनली भावांनो वी आर इन काष्टीच्या फुलावरती. तुम्ही बघू शकता काष्टीच्या फुलावरती आपण पुढे चाललोय आता. फायनली आपण आलेलो आहे भाऊ त्या नेण्यासाठी, पण त्याची बस अजून काही आलेली नाहीये भावांनो. त्या ठिकाणी मला पक्ष झालेला आहे, कारण की आहे ती रिक्षात आलेली आहे भावांनो. काय काय ना मग घेतलं सिस्टम मध्ये डोगेश आला डोगेश. आता भावांनो आपण त्याला सोडून चाललेलो आहे घरी, बघू शकता तुम्ही. भावांनो आता चाललोय आपण वावरात आपल्या पाणी बदलण्यासाठी, बघू शकता तुम्ही. आणि ही आपल्या डॉगेश आहे, बघू शकता तुम्ही. चाललोय रानात, दाखवतो तुम्हाला काय आहे आपल्या. तर भावांनो आपण आता आपल्या रानात आलेलो आहे आणि हा आपला गहू आहे. आपण चाललोय आपल्या रानात तिकडे पाणी बदलायला. आपला कडवा आहे तिकडे, तिकडे जाणार आहे आपण आपल्या वावरावर पाणी लावायला. हा आपला गहू आहे. आपल्याला कमेंट करून नक्की सांगा आपला गहू कसं काय. आपण कांदा लावायला वाफ वगैरे काढले, आता वडून बिडून झाले, आता फक्त लावायचं राहिलंय, आपण तिथे लावणार आहे. आणि तसा तर हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे यूट्यूबवरती लॉंग व्लॉग, तर तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करा आणि आपल्याला सबस्क्राईब सुद्धा करा आपल्या चॅनल. आपण फायनली आलेलो आहे आपल्या जिथे पाणी लावायचं, आपल्याला इथं पाणी लावायचं आहे, बघू शकता त्याच्यामध्ये पाणी लावायचं आहे आणि आपलं पाणी तिकडे पुढं चाललेलं आहे. आपण पाणी इकडे घेऊन येऊ पाहिजे, तिथं बारा देऊ.
पाणी इथं आहे. सकाळ जर लाईट गेली, आता तीन वाजले तर आता लाईट आली आहे. तर त्यामुळे आता आपलं पाणी तिकडे लावायचं आपल्याला, तुम्हाला सांगितलं म्हणजे. तर आता मी एकटाच इथं बारा बिरा देतो. तर आपण फायनली इथलं बारा मोडलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण चालू तिथं पुढं लावायला, फास्ट जाऊ. फायनली आपण इथलं सुद्धा पाणी लावलेलं आहे. आता ह्याच्यावर चलून द्यायचे पाणी आपल्याला लाईट जास्त. हा आपला शहाऐंशी झिरो बत्तीस फडवा आहे आपला, हा शहाऐंशी झिरो बत्तीस. आणि त्याला मी पाणी लावलंय. आता वापिस चाललोय घरी जाऊन. बघू शकता ही आपलं डॉगेश भाई, याला मी पंजाबीला शिकवले, बघू देतोय का पंजाबी. पंजाबी भाई शिकवलेला फायदा आहे भावांनो. त्याला मी पंजाबीला शिकवला होता आणि पंजाब देत आहे भावांनो. म्हणून आपण आता फायनली आलेलो आहे आपल्या घरी, बघू शकता तुम्ही. तर भावांनो आता आपली वेळ झाली आहे गुरांना आपल्या खायला आणायची. तर आता मी चाललोय. अहो ही आपली गुरं आहेत, ही आपली गाडी आहे, ह्याच्यावरच आपण आणणार आहे खायला. ही आपली पॅशन प्रो गाडी आहे भावांनो, एकदम नादखुळा गाडी आहे. नादच नाही करायचं भावांनो, किती काही करा काहीच होत नाही. सिस्टमॅटिक गाडी आहे एकदम, नाद करते काय ती जाऊन दे, ती साठ वर अडकत जाते, त्यात काय प्रॉब्लेम नाही. तर भावांनो ही दावं आणि शर्ट घालावाच लागतोय, कारण ती लय कुसाट वाजत्यात नाही घातला तर. आता मी घालतो. अशा प्रकारे इथं आपण हत्ती गवत तोडलेलं आहे मम्मीने, तुम्ही बघू शकता. आता आपण हे नेणार आहे त्या खतरनाक जागेत आपण नेत आहे. आपण वजन बांधलेलं आहे भावांनो, तुम्ही बघू शकता माझ्या मागे. आता आपण वजन नेणार आहे तिकडं. तर अशा प्रकारे आपण आपली गाडी जाऊन लावली आहे भावांनो, बघू शकता. आता ही मला सोडायचंय, आता मी सोडून घेतो. आपलं नाव आहे शेतकरी ब्रँड, बघू शकता भावांनो. अशा प्रकारे आपण इथं कडवा टाकलेलं आहे, एक दोन तीन चार चार साऱ्यांमध्ये कडवा टाकलेलं आहे इथं. आणि ही आपली मका आहे मागची, बघू. आता आपलं खायला आणून झालेलं आहे भावांनो, बघू शकता तुम्ही. ही टावर लाईन आहे आणि सूर्य थोडा जास्तच फोकस मारतोय, त्याला थोडी ब्राईटनेस कमी करायला हवा भावांनो, तो काय आपलं ऐकत नाही. त्यामुळे आता मी जातो घरात. हे आपलं घर आहे आणि माझ्या मागं बघू शकता तुम्ही की माझं घर आहे. तर म्हणून बघू शकता अशा प्रकारे आपला दिवस मावळतो रोज एकदम क्वालिटीमध्ये. हे बघा आता आपला धार काढायचा टाइम झालेला आहे भावांनो. तर आता आपण चाललेलो आहे आपल्या गुरांकडे. तर भावांनो आता आपण ह्या गायची धार काढणार आहे, तुम्ही बघू शकता सिस्टमॅटिक आपण त्या गायची धार काढलेली आहे भावांनो.
स्टँड आहे आपलं अडकवायचं, इथं अडकवतो आपण धुवाच्या बाटल्या. आणि अशा प्रकारे आपण धार काढतोय भावांनो, बघू शकता तुम्ही. मी आणि मम्मा धार काढत आहे. तर भावांनो, हा आपला पहिलाच ब्लॉग होता यूट्यूबवर. आता काय माहित कसा बनून काय होईल, पण आपल्याला सपोर्ट नक्की करा, कारण की आता असले ब्लॉग रोज येणार आहे भावांनो. आपल्याला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद भावांनो.